Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 10:30 वाजलेले आहेत. रोजची देवपूजा झालेली आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आणि आता मी इकडं मांडत आहे वैभव लक्ष्मी पूजा. म्हणजे वैभव लक्ष्मीचा आज म्हणजे व्रत स्टार्ट केलेला आहे. पहिला शुक्रवार आहे. म्हणजे खूप दिवस झाले विचार करत आहे की करायचा आहे, करायचा आहे, पण तिकडं जा इकडं जा, शुक्रवार आला की त्या दिवशी काहीतरी अडचण यायची. म्हणजे देव पण परीक्षा बघतो ना, तसं झालेलं होतं. तर म्हणलं आज कसंही व्हावं, आज करायचंच. आणि एक होतंय ना की इव्हनिंगच्या वेळेत आपल्याला पूजा मांडायची असते, पण दिवसभर कामं ही इतकी कामाची धावपळ, त्यामध्ये उपवास, मग एनर्जीच राहत नाही मला इव्हनिंगपर्यंत. त्यामुळे मी या वेळेतच पूजा मांडत आहे. म्हणजे श्रद्धेने तुम्ही कधीही करा, देव प्रसन्न होतो असं नाही की इव्हनिंगला, म्हणजे इव्हनिंगलाच केली जाते ही पूजा असं म्हणतात. पण मला असं झालेलं एकदम एनर्जी नसल्यासारखं होतं संध्याकाळपर्यंत, अंगात ना ताकदच राहत नाही तितकी की मी बसून निवांत पूजा कथा हे सगळं करेन. म्हणून या वेळेमध्ये मला फ्रेश पण वाटतं. म्हणजे आता देवपूजा झालेली आहे आणि यावेळेचं वातावरण पण खूप छान आहे, म्हणून मी पूजा मांडत आहे. तर इथं वैभव लक्ष्मी पूजन मी कसं मांडलेलं आहे, म्हणजे एकदम साधी सिंपल. अगोदर जेव्हा मी पूजा म्हणजे पहिले म्हणजे ही तिसरी वेळ आहे, 2 वेळा मी पूजन केलेले, उद्यापन केलेलं आहे. असं म्हणलं जातं की केलं तर 3दा करावं, म्हणजे असं ऐकलेलं आहे मी. आता 2 वेळा झालेला आहे आणि आता हे तिसऱ्या वेळेला मी स्टार्ट केलेला आहे. तर 11 शुक्रवारचा मी निश्चय घेतलेला आहे. 11 शुक्रवार मी करून उद्यापन करणार आहे आणि आज पहिला शुक्रवार आहे. तर इकडे मी पूजा बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीनं मांडलेली आहे. जेव्हाही मी पूजा मांडत होते ना, खूप तामझाम करायची, कळस मांडणी करायचं, हे करायचं, ते करायचं, पण यावेळेस बघू शकता तुम्ही एकदम साधी सिंपल पूजा मांडलेली, अशीच मांडली जाते, म्हणजे जसं पुस्तकात लिहिलेलं आहे. पाट स्वच्छ पुसून ठेवला, त्यावरती मी नवीन कपडा अंथरलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस अंथरली, कळस स्थापना केलेली आहे आणि कळशामध्ये मी हळदी, कुंकू, सुपारी आणि अक्षदा टाकलेल्या आहेत. आणि अगोदर गलती नीटच करत होते, म्हणजे मी नारळ ठेवायचे, म्हणजे या पूजेला कळस मांडणी केली जात नाही असं म्हणत आहेत, म्हणजे पुस्तकात पण लिहिलेलं आहे. तर मी प्लेट ठेवलं, प्लेटामध्ये लाल फुलं ठेवलेली आहेत, म्हणजे लक्ष्मीला लाल फूल अतिप्रिय आहे. गुलाबाचे घ्या किंवा मी इकडं हे बासळाचे घेतलेत, म्हणजे जे भेटले ते घ्यायचं, फूल मात्र लाल असलं पाहिजे. तर ते फुलं मी ठेवलेली आहेत आणि त्यामध्ये मी सोन्याचा दागिना ठेवला, पूजन करून घेतलं, समया ठेवलेल्या आहेत, तेल वाती घातलेला आहे, तुपाचा निरांजन घेतलेला आहे, आरतीची ताटली घेतलेली आहे आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आणि गणपती बाप्पांचं इकडे मी तांदूळ ठेवून पूजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूजा मांडणी केलेली आहे. आणि आज लक्ष्मीला नैवेद्य म्हणजे खिरीचाच नैवेद्य असतो, म्हणजे खिरीचाच मान असतो, म्हणून अगोदर मी इकडे खीर बनवून ठेवलेली आहे. म्हणजे दूध गरम करायला ठेवलं, तोपर्यंत मी तांदूळ वाटून घेतले. तुम्ही आवडीप्रमाणे खीर बनवू शकता, शेवयाची खीर म्हणजे जे तुम्हाला आवडते तशी. मी इकडे तांदळाची बनवत आहे आणि खूप छान टेस्टी बनते कमी वेळामध्ये. तर तांदूळ मी इकडे वाटून घेतले 2 चमचे आणि दुधाला उकळल्यानंतर तांदूळ टाकलेले आहेत वाटण केलेले, शिजून घेतल्यानंतर विलायची पावडर टाकलेली आहे, साखर टाकलेली आहे आणि शिजवून घेतलं. खीर बनवून तयार झालेली आहे. तर इकडे मी अगोदर देवासाठी आणि लक्ष्मी मातेसाठी 2 वाटीमध्ये खीर काढून घेतलेली आहे. अगोदर रोजच्या देवाला मी नैवेद्य दाखवला खिरीचा, पाणी फिरवून घेतलेलं आहे आणि इकडे मी लक्ष्मी मातेसाठी पण खीर ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने मी आज पूजा मांडणी केलेली आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि अशाच पद्धतीने केली पाहिजे. म्हणजे जेव्हा मी अगोदर केले थोडंसं चुक्या मुक्या माझ्या हातनं झालेल्या होत्या, कळस मांडणी केली हे ते थोडंसं केलं होतं तामझाम, पण यावेळेस नाही, एकदम साधी सिंपल जसं पुस्तकात दिलेलं आहे तशा पद्धतीने मी पूजा मांडणी केलेली आहे. समोर मी रांगोळी काढलेली आहे आणि समया प्रज्वलित करून घेतल्या, तुपाचा निरांजन प्रज्वलित केला, आरत्या प्रज्वलित केलेल्या आहेत. आणि आता कथा वाचू. तर तुम्ही सगळेजण या लक्ष्मी मातेची कहाणी ऐकायला. तर कहाणी वाचून झाली आणि आता आरती करून घेते. आणि तेवढ्यात बाबा जेवण करायला आलेले होते. म्हणजे आपण जसं पूजा वगैरे मांडतो एकदम समाधान, कोणी डिस्टर्ब करू नये असं वाटतं. पण घरामध्ये खूप सारे व्यक्ती आहेत, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांचं आपल्यावरती जिम्मेदारी आहे, घरात कोणी नाही, मग त्यावेळेस आपल्याकडे काही ऑप्शन नसतं. तसं झालं होतं. बाबा जेवण करायला त्यांना जेवायला वाढलं, कथा वाचून घेतली आणि आता मी आरती करत आहे. तर लक्ष्मी मातेची आरती करून झाली, नैवेद्य दाखवला, पाणी फिरवलेलं आहे आणि पाण्याचा लोटा पण जे छोटं आहे ते ठेवलेलं आहे मी पाटावरती, घंटी वाजवून घेतली. तर अशा पद्धतीने मी आज पूजा मांडणी केलेली आहे. कथा वाचवली, आरती झालेली देवीची, खूप छान वाटते, मन प्रसन्न आहे आणि मनोभावी देवीचं दर्शन करून घेतलेलं आहे. तर झालेले आहे लक्ष्मीपूजन. आणि आता आलेले मी बाहेर आणि बघू शकता इकडं झाडामध्ये खूप छान अशी सुंदर कवळी कवळी पानं आलेली आहेत. म्हणजे ब्रह्मकमल म्हणजे कसं पानाला पान जुळूनच हे झाड होतं. खूपच सुंदर नवीन पानं आलेले आहेत. तर दिवसभराचं जे रुटीन आहे ते मी नंतर शेअर केला नाही, कारण जी आपली रोजची कामं होती ती मी दिवसभरात आवरली. कपडे भांडी हे ते खूप सारी कामं, पण मला पसारा आवरायचा होता ते काय झाला नाही, कारण वेळच भेटला नाही. मी बाहेर गेले होते थोड्या वेळासाठी, त्यामुळे आणि कुठेतरी बाहेर गेलो एक 5 मिनिटासाठी जायचं असलं तरी पण आपल्याला रेडी होणं, बाहेर निघणं थोडंसं म्हणजे त्यामध्ये वेळ लागतोच लागतो, तसं झालेलं होतं. तर असं म्हणलं आता असू दे म्हणलं, आता कधी मुहूर्त लागेल काय माहिती. ते पसारा मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, खूप पसारा झालेला आहे. मी विचार करते की एक कपाट घ्या आणि यांना म्हणावं की नाही ते पण मनामध्ये हे आहे. म्हणजे कसं असतं ना, पुरुष भरपूर आणून देतात जे आपण म्हणतो ते, तरी पण आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. आपल्याला ते आणून दिलं तर दुसरी अपेक्षा असते की बाबा ते पाहिजे आणखीन, म्हणजे आपली ही अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही. <laughs> तसं आहे. पण त्यांना म्हणून तर ते ओरडतील म्हणून मी म्हणलेलंच नाही आहे, कारण कपाट लागणार ते. मी विचार करते की नवीन कपाट आणायचं, मग त्यामध्ये सगळं छान व्यवस्थित ठेवायचं. तरी पण बघूया. आणखी मी ते पसारा काढायला सुरुवात केली. पसारा म्हणजे काय, कपडे खूप सारे आहेत, नवीन कपडे जुने कपडे खूप सारे झालेले आहेत, बसत नाही, स्टँडमध्ये बसत नाहीत, कपाटात बसत नाहीत, असं झालेलं आहे. तर असं आता मी स्वयंपाक वगैरे केला, म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे, स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे. दिनेश पप्पा TV पाहत बसलेले आहेत, दिनेश आणि बाबा.
झोपले, म्हणजे दिनेश आणखीन झोपलेला नाही त्या रूममध्ये, तो अभ्यास करत बसलेला आहे. कारण हॉलमध्ये बसेल तर टीव्हीचा आवाज येतो, डिस्टर्ब होतो त्याला. त्यामुळे इकडच्या रूममध्ये दार लावून अभ्यास करतो थोडा वेळ आणि मग झोपतो. तर सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे, सगळं बसलेले आहेत व्यवस्थित. आणि मी आलेली किचनमध्ये, बघू शकता किचनमध्ये किती पसारा आहे, किती भांडे पडलेले आहेत, काय अवस्था झाली किचनची. आता स्वयंपाक झाला, सगळ्यांचं जेवण खाणं झालं, सगळे भांडे आम्ही इथे ठेवलेले आहेत. आता हे अगोदर भांडे क्लीन करणार आहे. यावेळी टायमिंग सांगेन तर रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. म्हणजे आज मी थोडंसं बाहेर पण गेले होते, खूपच लेट झालेलं आहे मला प्रत्येक कामाला. तर असू दे म्हणलं, रात्र आपलीच आहे, <laughs> रात्रभर केलं तरी पण चालतं. मला इडलीचं बेटर पण बनवायचं आहे. मी मॉर्निंगला तांदूळ, मेथी दाणा, उडदाची डाळ हे सगळं भिजत घातलं. आत्ता पोहे भिजत ठेवलेले आहेत, तर ते सगळं स्वच्छ धुवलं आणि एका भांड्यात मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि भांडे क्लीन झाल्यानंतरच मी हे सगळं म्हणजे वाटण करून ठेवणार आहे. मॉर्निंगला इडलीच बनणार आहे, उद्या इडली किंवा आपे आपे बनवायचा विचार आहे, तर बघूया. म्हणजे यांना पण विचारलं की आपे पाहिजे का इडली, तू काय बनवलं ते खातो, म्हणजे कधी सांगणार नाही की काय पाहिजे. केल्यानंतर आवडीनं खातात पण सांगणार नाहीत असं आहे. असं आता मी इडलीच बनवणार आहे, तर ते बेटर नंतर बनवणार आहे. अगोदर मी हे सगळे भांडे जे आहेत ना ते क्लीन करून घेते. बघू शकता खूप सारे झालेले आहेत. आणि कढईमधलं पण भाजी थोडीफार राहिली होती ते पण काढून घेतली, ठेवलेली आहे, म्हणजे मॉर्निंगला गरम करून खाता येते. आणि सगळं खरकटं एकत्र केलं आणि बकेटात भरून ठेवलेलं, म्हणजे यावेळेस खरकटं वगैरे मी टाकत नाही, मॉर्निंगलाच टाकत असते. आणि हे आले आहेत किचनमध्ये, म्हणत आहेत खूप सारी कामं आहेत, लेट खूप झालेला आहे, तर मला थोडी मदत करा. <laughs> म्हणजे TV पाहतच बसलेले होते, कारण इडलीचं बटर बनवायचंच आहे. तर म्हणत आहेत की मी बनवतो पण सगळं काढून दे, मला काही भेटत नाही. आता भेटायला कुठं जाणार आहे, इथंच आहे. तर असंच आहे आमचं, काहीच भेटत नाही त्यांना. तर म्हणलं इथंच मिक्सर ठेवलेलं आहे, तिथंच मिक्सरचे भांडे आहेत, ते खाली मी सांगते तुम्ही काढा, तरी पण नाही, आळस काढण्याचा, मला सगळं काढून लावून दे, मी फक्त वाटतो असं यांचं म्हणणं आहे. तर तेवढं सगळं केलं तर मला वाटायला किती वेळ लागणार आहे, तेच म्हणत आहे मी. सगळं मी काढल्यानंतर मी स्वतःहूनच ते बेटर बनवून ठेवते म्हणून म्हणले. मग तेव्हा आलेले आहेत आणि इकडे मिक्सर काढलेलं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता थोडंसं बेटर घेऊन ते वाटण करत आहेत. तोपर्यंत भांडी पण मी क्लीन करून घेते. म्हणजे एकाला दोघं केलं जास्त वेळ लागणार नाही, पण एकट्यालाच पूर्ण कामाचा लोड रात्रीचे 11-12 तरी वाजतातच. आणि तसंच होत आहे दररोजही, दिवसभरी कामाची धावपळ आणि कुठं कोणी घरी आलं किंवा मी कुठं तर बाहेर गेले मग त्या दिवशी ना वेळ खूप लवकर जातो, खूप फास्टमध्ये जातो असं होत आहे. आणि मग रात्री खूप लेट होतो आहे सगळ्या कामाला. आणि कामं ठेवून झोपलं तर रात्रभर झोप येत नाही मला, कारण सगळे झालेले आहे. एक वेळा व्यक्तीला सवय झाली की आपण ते काम तशा पद्धतीने करतो. भांडे क्लीन केल्याशिवाय झोप येत नाही. रात्री स्वप्नात भांडे येतात की भांडे ठेवलेले आहेत मी किचनमध्ये, तसं होतं. मग किती लेट होते, भांडे मात्र मी ठेवत नाही. किचन क्लीन असलेला मॉर्निंगला पण फ्रेश वाटतं आपल्याला बघितल्यानंतर. म्हणून किचनमध्ये कधीच मी भांडी मुसरे, खरकटे किंवा पसारा असं ठेवत नाही. रात्री दिवसभर किती असो काही हरकत नाही, पण रात्री मात्र क्लीन करूनच झोपत असते. तर आता हे मिक्सर वगैरे लावलेले आहेत आणि हे कुठं आहे, ते कुठं आहे, पाणी कुठं आहे, खूप सारे प्रश्न विचारतात. पळी कुठं आहे, चमचा कुठं आहे, काहीच भेटत नाही. समोर ठेवलेलं असलं तरी पण भेटत नाही. तर त्यांना सांगणं आणि ते स्वतः करणं मला तेच योग्य वाटतं. तर इकडे वाटण करत आहेत, तर तोपर्यंत भांडे सगळे घासून झालेले आहेत, आता धुवून घेते.
तर यावेळी खूप सारी मोठी मोठी भांडे असतात, कढई, कुकर आणि ते टोपल्यात बसत नाही कारण सगळं काढते ना मी, त्यामुळे खूप सारे भांडे यावेळेत होत असतात. तर असं मॉर्निंगला तरी कुठं पंचायत होते ना, त्यावेळी भरपूर सारी कामं असतात. मॉर्निंगला खूप बिझी असतो आपण, ते करायचं आहे, हे करायचं आहे, पूर्ण घरात झाडू मारायचं आहे, जाणाऱ्यांना आवरून द्यायचं आहे, दिनेश लवकर जातो कॉलेजला आणि यांना तरी खूपच घाई गडबड असते, चहा प्यायलाही वेळ नसतो. <laughs> मग त्या वेळेमध्ये पटकन मी आवरलं तर ठीक आहे, सगळ्यांचंच आवरतं. म्हणून ही कामं मी मॉर्निंगला काहीच ठेवत नाही. तर इकडे सगळे भांडे मी धुवत आहे तोपर्यंत हे इकडे बेटर बनवत आहेत. म्हणजे त्यांना समजत नाही की कसं बनवायचं आहे, कधी करून सवय नसलं ना तसंच आहे, तरी पण प्रयत्न करतात, मदत करतात लेट झालं तर, कारण त्यांना पण दिवसभर खूप सारी कामं असतात आणि यावेळी थकवा येतो. तरी पण म्हणतात किचनमध्ये आले तर काहीतरी मदत माझी करतात, असं नाही की ते करणारच नाही. तर इकडं हे मी बघितलं एक वेळा की बेटर तितकं व्यवस्थित ते वाटण झालेलं नव्हतं, कारण थोडंसंही मोठं मोठं राहिलं, तांदूळ राहिले त्यामुळे, तर ते व्यवस्थित फुलणार नाही. तेच म्हणत आहे की छान अशी जशी पेस्ट बनते ना तशा पद्धतीनंच करा. थोडासा वेळ लागला काही हरकत नाही, कारण मिक्सरचं भांडं तितकं व्यवस्थित नाही म्हणून थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडे बेटर बनवलेलं आहे. एक मोठ्या आकाराचं पातेलं दिले, म्हणजे असलं पसरट तोंडाचंच भांडं घ्यायचं आपल्याला, पातेलं असो किंवा एखादी टोपलं वगैरे, म्हणजे व्यवस्थित बेटर फुललं जातं. एकदम असं भांडं घ्यायचं नाही जे उंच आकाराचं आहे, तर तशामध्ये बेटर व्यवस्थित फुलणार नाही. आणि तसं तर आता तितकी थंडी नाही, थंडीमध्ये फुलत नाही व्यवस्थित, पण आता गरमीच्या दिवसात छान बेटर फुललं जातं. तर इकडं 2-3 बॅचेसमध्ये यांनी बेटर बनवलं आणि थोडंसं आणखी मिश्रण राहिलेलं होतं, तर मी म्हणलं असू द्या, म्हणलं आता मी करते, कारण त्यांना जमतही नव्हतं. आणि या वेळेमध्ये न्यूज बघण्यामध्ये इतके गुंगून जातात ना की त्यांना काही सुचत नाही, तिकडेच लक्ष होतं त्यांचं, ते न्यूजमध्ये काहीतरी सांगत होते. तर मला न्यूज बघा तोपर्यंत <laughs> मी बाकीचं बेटर बनवून घेते. तर आणखीन एक 2 बॅचेसमध्ये मी बेटर पूर्ण बनवून घेतलेलं आहे आणि खूप आणखी मी भांडे थोडेफार झालेलेच होते. तर किचन काउंटर धुवायचंच होतं मला, तर मला बेटर बनवून घ्यायचं आणि पूर्ण किचन काउंटर स्वच्छ धुवून घेऊ आणि मिक्सरचं भांडं हे पण होणारच होतं. तर हे सगळंच मी वाटण केलेलं आहे. आणि थोडीफार सकाळची तयारी म्हणजे लसूण वगैरे सोलून ठेवलं चटणीसाठी, खोबरं काढून ठेवलं, ही सगळी छोटी छोटी कामं मी केली. म्हणजे या छोट्या कामाला भरपूर वेळ जातो मॉर्निंगला. आणि मॉर्निंगचं कसं असतं ना, खूप धावपळ त्यावेळेत होते. जितकं आता आपण आवरून ठेवलं, विचार करून ठेवलं की काय होणार, तर तितकं टेन्शन येणार नाही. कारण आपलं थोडंसं ठीक आहे, पण ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांची ना खरंच मॉर्निंगला खूप धावपळ होते. तर थोडासा विचार करून ठेवला ना खरंच मग आपली हेल्प होते. तिकडे बटर बनलेलं आहे, थोडासा सोडा टाकलेला आहे, फक्त चुटकीभर सोडा टाकला मी. मीठ वगैरे टाकायचं आहे, मीठ टाकल्यानं बटर जे आहे ना आंबट फुगतं, त्यामुळे ज्यावेळेस आपण करायला घेऊ त्याच वेळेस टाकायचं आहे. फक्त खाण्याचा सोडा टाकला आणि मोहाळ्याचं मध मला का शोधून ठेवायचं होतं, पण आता फ्रीजमध्ये उचलून ठेवलं, मुंग्या लागलेल्या होत्या एक दोन, त्याला पण मूठ लागलेला नाही आहे. कसा वेळ जातो कसा दिवस जातो ते समजत नाही आता.
तर आताच मी टोपलंभर भांडे घासले, आणखीन भांडे पडलेले आहेत. म्हणजे जे मिक्सरचं म्हणजे मी बेटर वगैरे बनवलं ते मिक्सरचं भांडं आहे, हे थोडेफार भांडे आहेत ते पण मी संग संग क्लीन करून घेतले. आणि भांड्याचं टोपलं पण यावेळी खूप भरलेलं आहे, कारण खूप सारे भांडे ठेवले मी त्यामध्ये. म्हणजे यावेळी मी रॅकला लावत नाही, खूप सारं पाणी असतं आणि ओले भांडे कधीही रॅकला लावू नये, कारण आपण पेपर वगैरे अंथरलेले असतात ते सगळे खराब होतात. तर मॉर्निंगपर्यंत पूर्ण पाणी निचरा होतं आणि मॉर्निंगलाच मी भांडे सगळे रॅकला लावते. आणि इकडं किचनलाही मी म्हणजे गॅस जे आहे ना त्याला पण आंघोळ घातलेली आहे, पूर्ण छान घासून स्वच्छ पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे. आणि आता पूर्ण पाणी पुसून घेते. बघू शकता छान अशी क्लीन फ्रेश किचन. मॉर्निंगला बघितलं ना आपला मूड पण छान असतो, नाहीतर झोपेतनं उठला आणि हे पसारा आणि किचनमध्ये मुसरे भांडे बघून उलट मूड खराब होता आपला आणि करायची कामं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ही सगळी कामं याच वेळेत करते. आणि तसं तर या वेळेत आपण करायला घेतलं तर अर्ध्या तासात होतं आणि मॉर्निंगला जर करायला थांबलो ना ते भांडे रात्रभरातून हडकतात आणि अर्धा तास लागायचा की तिथे 1 तास लागतो. तर याच वेळेत करणं मला ठीक वाटतं. आणि तुम्ही म्हणत होता की ताई उन्हाळी कामं कधी करणार आहेस, मी वेट करत आहे. तर हो, लवकरच मी आता डाळी धुवायलाही सुरुवात करणार आहे. हरभऱ्याची डाळ बनवणार आहे. अगोदर मुगाची डाळ पण मला थोडीफार बनवायची आहे. मी कशा पद्धतीने करेन पूर्णपणे शेअर करेन. आणि पापड हे शेवई वगैरे हे पण करायला मी आता स्टार्ट करणार आहे. म्हणजे हे जे थोडासा पसारा आहे ना घरचा ते आवरल्यानंतर याच कामाला मी सुरुवात करणार आहे. तर इकडे आता हे सगळं काम झालं. आता हे केळी आणलेली होती, वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या होत्या, ते पण मी काढून ठेवले, कवरमध्ये खराब होतात. आणि खारी आणलेली आहे ते पण एका डब्यात भरून ठेवली आणि जी बाकीची आहे ना तशीच मी कवरमध्ये ठेवली, कारण यामध्ये आता बसत नव्हती. तर ही सगळी कामं झाल्यानंतरच म्हणजे आपल्याला पण थोडंसं शांत वाटतं आणि झोप पण छान लागते. म्हणून ही कामं आवरून ठेवणं खूप गरजेचं आहे. सवय पण झालेली आहे मला. तर असं ताईनं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. Good night.